माझ्यावरतीही कोणीतरी एक सत्ता आहे जी माझ्याकडून सगळं कार्य करून घेते, तिला म्हणतात म्हणे शक्ती. आपल्या शरीरामध्ये सुद्धा जी संचार करते, विद्यमान असते, जिच्यामुळे आपण चालतो, जिच्यामुळे आपण पाहतो, जिच्यामुळे आपण बोलतो, जिच्यामुळे आपण खातो, जिच्यामुळे अन्न पचन होते, तिला काय म्हणतात? शक्ती. या पृथ्वीवर जे झाडं लागलेले आहे ते आनंदाने डोलतात आहे, त्यांच्यामध्ये काय आहे? शक्ती. आपण ह्या गावातून त्या गावात जाण्यासाठी जे वाहन वापरतो त्याच्यामध्ये जे इंधन रूपाने विचरण करतं ते काय आहे? शक्ती. हे जेसीबीना एवढे मोठे मोठे वस्तू उचलते, इकडचं तिकडं करते, त्यांच्यामध्ये काय आहे? शक्ती. हा माईक आहे, या माईकमध्ये वायरद्वारे जे ध्वनी लहरी जात आहे ती पण आहे शक्ती. या साऊंडमध्ये एवढा सुंदर आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतो आहे, ती सुद्धा आहे शक्ती. तुम्ही शेतामध्ये बियाणं लावतात, ते कालांतराने उगवते, ते फळ स्वरूपामध्ये आल्यानंतर तुम्हाला असं प्रॉफिट होतो, खूपच असं धान्य प्राप्त होतं. ते सगळं कार्य घडून आणणारी कोण आहे? शक्ती. म्हणून अशा प्रकारे जोपर्यंत आपल्या जीवनामध्ये शक्ती आहे तोपर्यंतच मानवाला किंमत आहे. एकदा का या शरीरातून शक्ती गेली की लगेच आपल्या दारापुढं पाहुणे गोळा व्हायला सुरुवात होते. कशासाठी? घेऊन जाण्यासाठी. काही काहींना तेवढाही वेळ नसतो, ते म्हणतात काढा लवकर, चला लवकर. कारण त्याच्या जीवनातील शक्ती निघून गेली, त्याच्या हृदयातली शक्ती निघून गेली, म्हणून तो शव होऊन जातो. शिव नाव आहे पा, शिव भगवान शंकराचं. जर वेलांटी जर काढून टाकली ना ते शव होतं. जी वेलांटी म्हणून शिवाच्या शब्दामध्ये विराजमान आहे ती आहे शक्ती. कोणी किती म्हणलं मी देवीचा भक्त नाही, मी अमक्या देवाचा भक्त आहे, ढमक्या देवाचा भक्त आहे, पण त्याच्या अंगात जी संचार करते ना, त्याला जी चालवते ना, ती आहे आदिमाय शक्ती. म्हणून प्रत्येकाला तुम्ही माना अगर नका मानू, सगळ्यांच्या हृदयामध्ये ती शक्ती विद्यमान असते.